पोस्टे अंडेरा हद्दीमध्ये अंढेरा शेतशिवार आहे त्या ठिकाणी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की संतोष मधुकर सानक म्हणून आहेत यांनी आपल्या शेतामध्ये जवळपास एक आठ ते दहा गुंठे हे एक अप्पू या वनस्पती जातीचे लागवड केलेली आहे आणि ते अवैधरित्या विनापरवाना आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्यामध्ये त्या माहितीला आम्ही खात्री करून आम्ही सर्व माहिती वरिष्ठांना तातडीनं देऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत मान्य एस डीओ साहेब मान्य ॲडिशनल एस पी सर आणि एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही क्यू आर टी आमचे एल सी बीचे पथक स्थानिक पोलीस स्टेशन आणि असं जॉईंटली आम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्व पंच आणि या सर्वांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेट केली आणि रेटमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅनबीस म्हणजेच अपू या कॅटेगरीचे वनस्पतींचे कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांनी खात्री करून सांगितल्याने त्याबाबत आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि एन डी पी एस अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे किती किंमत साधारणपणे माल हा एक पंधराशे बहात्तर क्विंटल हा किलो माल आहे आणि साधारणपणे त्याची एक मार्केट व्हॅल्यू जी आहे एक बारा करोड साठ लाख अठ्ठावीस हजार निअर त्याची किंमत आहे आरोपीला त्यामध्ये आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि पुढील जी तपास आहे ते एस डी पी मॅडम आहेत मनीषा ज्या कदम म्हणून ते पुढील तपास करत आहे

What